हाय हॅलो नमस्कार. आणि आता आपण करणार छान मस्त शेवभाजी. हिरवी मिरची, कांदा, टमाटो मस्त बारीक करून घेतलेला आहे मी. जिरे मोहरीची फोडणी देणारे. मस्त छान तेल कडकडीत झालेलं आहे आणि पूर्ण मसाला मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. नंतर मिस्टरांनी छान मस्त पूजा वगैरे केलेली आहे आणि त्यांना मग आता चहा वगैरे ठेवते. चहा ठेवलेला आहे मी इकडं. आणि सुमितला अजून वेळ आहे शाळेला जाण्यासाठी. बघा खूप छान मस्त भाजी होणार आहे आपली. पूर्ण मसाला परतून घ्यायचा आहे आणि इकडे आपला भातसुद्धा झालेला आहे आणि हे आवरून घेते आणि नंतर मी छान मस्त पोळ्या वगैरे करेल. पोळ्या म्हणजे चपात्या. बघा खूपच छान झाली बरं का शेवभाजी आपली. आणि नंतर मी आता पटापट छान चपात्या करून घेते. आणि सुमितला म्हटलं तू पण उठ आता, आंघोळी करता पाणी वगैरे पाणी वगैरे होऊन जाईल म्हटलं गरम. चला हे बघा आपली खरंच खूप मस्त भाजी झालेली. आणि आता राईट टाईम दहा वाजलेले आणि पूर्ण कामं मी घरातले आवरून घेतलेले. आणि सुमितला म्हटलं तू पण पटकन आणि आवरून घे. चला मग नंतर बोलते. हे बघा मी आत्ता कामावून घरी आलेली आहे आणि <laughs> सुमितचं मला खूप हसू आलं बघा. त्यांनी सर्व पाणी बिलकुल आईसारखं भरून ठेवलं, परातसुद्धा भरून ठेवली त्यांनी. आणि खूप छान पाणी त्याने भरून ठेवलेलं आहे. घराला एकदम पोतं वगैरे मारून घेतलेलं आहे त्यांनी. आणि खरंच मला म्हणजे व खूप त्याचं नवल लागलं. आई नाही घरी तरी त्याने बघा कसं घर वगैरे सर्व आवरून घेतलं त्याने बघा. आणि मिस्टर आलेले, मिस्टरांना आता टी व्ही वगैरे बघता येते. चहा वगैरे ठेवते मी आता. आणि राईट टाईम साडेसात झालेले आहे बघा. आणि आपण म्हणता ना की मुली <laughs> मुली असल्या की मुली पण मुली कामं करतात. बघा मी सुमितला शिकवते ना की असं थोडंफार मला हेल्प कर बेटा. आणि पहिल्यांदा त्यांनी फर्स्ट टाईम असं काम केलेलं आहे बघा. आणि ते पण एकदम व्यवस्थित बघा, एकदम आवरून ठेवलेलं. काय हो सुमितने काम केलं, कसं वाटतं तुम्हाला?
मस्त काम केलं, छान एकदम. आणि टाइमचं काम ऐकतो तो.
बघा मला म्हणजे मग असं एकदम मनाला. पंखा बंद केलेला आहे आणि आता मी चहा वगैरे ठेवणार. आता कामावून आलेली आहे आणि सुमितनं खरंच खूप छान काम केलेलं आहे. मला कधी कधी असं वाटतं की मला एक मुलगी पाहिजे होती, म्हणजे बा आईंना मुली खूप हेल्प करत असता. पण आज त्याने पहिल्यांदा खूपच म्हणजे पहिल्यांदा काम केलं पण खूपच चांगलं काम केलेलं आहे. आणि मनाला एक खूप म्हणजे खूपच आनंद वाटतो आहे मला. आणि आमच्याकडे रोज संध्याकाळी सहा वाजता पाणी येत असतं. आणि आई गेली गावाला म्हणून त्याला मी सांगितलं होतं की सुमित तू थोडीफार मला हेल्प करशील का, कारण मिस्टरांचा पण मिस्टर पण सुद्धा नऊ वाजता येत असता, पण ते आता दोन तीन दिवस झाले लवकर येत आहे. आणि त्याचा क्लास चार ते सहा चालू आहे, कारण अजून शाळा सहा तारखेला उघडणार आहे. तीन तारखेला जर होणार होते, पण काही प्रॉब्लेम आहे म्हणून सहा तारखेला शाळा उघडणार आहे. आणि मिस्टर पण घरी लवकर आले, तरीसुद्धा त्यांनी पप म्हणे पप्पा तुम्ही बसा मी करतो म्हणे. म्हणजे खरंच खूपच आनंद वाटतो. आणि आता तो खेळतोय, नाही तर मी त्याला घेतलं असतं, घेईन पण थोड्या वेळाने. आणि त्याचा क्लास चार ते सहा चालू आहे. तो म्हणे मम्मी तू चिंता करू नको, मी घरी आहे. आणि त्याने खरंच म्हणजे आईसारखं काम करून ठेवलेलं आहे बघा, स्वच्छ एकदम.